श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे व या नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी. तर या दिवशी गणपती बाप्पांच्या कपाळी एक वस्तू लावायची आहे, जेणेकरून तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्यात तर ती गणपती बाप्पांच्या कृपेने ती पूर्ण होणार आहे. संकष्टी चतुर्थी तुम्ही बघा हा उपवास केला असेल किंवा नसेल तरी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. तुमची कोणतीही इच्छा जी आहे ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय म्हणजे रामबाण उपाय आहे. तुम्ही आर्थिक समस्या तुम्हाला असतील, जशी की बघा व्यापारधंदा आहे, व्यवसाय आहेत, त्याचबरोबर किंवा कर्ज वाढत आहे, घरात पैसा येत नाही किंवा घरात पैसा आला तर तो घरात टिकून राहत नाही, शिक्षण घेतलेलं आहे परंतु नोकरी मिळत नसेल, त्याचबरोबर जर मनासारखी नोकरी जरी असेल तरी देखील तिथे प्रमोशनाची समस्या असेल, त्याचबरोबर मुलांची मनासारखी प्रगती होत नसेल, तसेच संतान प्राप्तीसाठी, तसेच मुलांचा अभ्यास लक्षात राहत नसेल, अशा अनेक जे काही समस्या आहेत, तसेच आपल्या घरातील बघा मानसिक ताण कमी व्हावा, तसेच कलह, वादविवाद, भांडणं यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या नष्ट व्हाव्यात तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच हा उपाय अगदी घरातील कोणीही करू शकतं. अगदी बघा मुलगा असो, मुलगी असो, स्त्री पुरुष व अगदी कुणीही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर उपाय काय करायचा आहे, उद्या आहे वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी. तर गणपती बाप्पांच्या कपाळी एक वस्तू जी आहे ती चिटकवायची आहे. तर ती कुठली वस्तू आहे, कसा उपाय करायचा आहे, कुठे करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या 17 जानेवारी 2025 वार शुक्रवार या दिवशी आहे या नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. तर या दिवशी बघा उपवास असो किंवा नसो तरी देखील तुम्ही हा जो उपाय आहे तो तुम्ही करू शकता. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे.
स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आता तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, मूर्ती असेल तर बघा अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटो जर असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तरी देखील बघा जे काही आहे ती विधिवत पूजा जी आहे ती करून झाल्यावर गणपती बाप्पांच्या कपाळी ही एक वस्तू तुम्हाला चिटकवायची आहे. त्याचबरोबर हा उपाय तुम्हाला सलग 21 दिवस करायचा आहे. संकष्टी चतुर्थीला बघा संकष्टी चतुर्थीच्या ह्या उपायाला सुरुवात केली ना की सलग 21 दिवस तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. संकष्टी चतुर्थी बघा मासिक धर्म, सुतक, विटाळ जर आला असेल तर अगदी तुम्ही कुठल्याही बुधवारपासून ह्या सेवेला सुरुवात करू शकता. परंतु 21 दिवस हा उपाय तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. त्याचबरोबर दिवसभरात तुम्ही कधीही उपाय हा करू शकता. सकाळी, दुपारी, संध्याकाळी, जेव्हा तुम्हाला बघा करता येईल त्याप्रमाणे करायचा आहे. परंतु वेळ जी आहे ती तुम्हाला एकच वेळ निश्चित करायची आहे. म्हणजेच काय, तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही सकाळी बघा 7 वाजता जर केला तर दुसऱ्या सलग 21 दिवस तुम्हाला सकाळी 7 वाजताच करायचा आहे. 10 वाजता केला किंवा सकाळी केला किंवा संध्याकाळी, कुठलाही टाईम आणि वेळ मात्र एकच निश्चित करायचे आहे. आता 10-15 मिनटं इकडे तिकडे झाले तर काहीच हरकत नाही, परंतु वेळ ही बघा तुम्हाला निश्चित करायचे आहे. त्यानंतर तुमच्याकडं गणपती बाप्पांचा जर फोटो असेल तर तो पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर पाटावर तो मांडायचा आहे. मूर्ती असेल तर अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने जे शक्य असेल त्याने करायचा आहे. अभिषेक करताना अगदी साधं बघा श्री गणेशाय नमः किंवा ओम गणगणपते नमः, जो कुठला तुम्हाला गणपतीचा मंत्र येत असेल त्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा पाटावर ही मूर्ती ठेवायची आहे. पहिल्या दिवशीच तुम्हाला अशी विधिवत पूजा करायची आहे. दररोज जरी विधिवत पूजा करणं शक्य नाही झालं तरी काहीच हरकत नाही आणि अगदी रोज जरी केली तरी चालणार आहे. परंतु तुम्हाला कंटिन्यू 21 दिवस हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बघा किंवा अगदी बुधवारी उपायाला तुम्ही सुरुवात करणार असाल तर पहिल्याच बघा जो पहिला बुधवारी जर करणार असाल तर पहिल्या दिवशी गणपती बाप्पांच्या कपाळी ही वस्तू तुम्हाला लावायची आहे. तर बघा अशी पूजा करून झाल्यानंतर तर त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, थोडीशी हळद लागणार आहे. त्यानंतर थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि ते तूप आणि हळद मिक्स करून हा जो टिळा जो आहे हा गंध कपाळ बघा गणपती बाप्पांच्या कपाळी मस्तकाला हा टिळा लावायचा आहे आणि तो लावून झाल्यानंतर कुंकू देखील लावायचा आहे. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट चिटकवायची आहे ती म्हणजे अक्षता, म्हणजेच हिला तांदूळ असं म्हटलं जातं. हे तांदूळ घेताना अखंड तांदूळ घ्यायचे आहे, तुटले फुटलेले किंवा किडलेले तांदूळ घ्यायचे नाही. अखंड तांदूळ म्हणजेच ह्या अक्षता ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे आणि त्या अक्षता ज्या आहेत त्या बघा गणपती बाप्पांच्या कपाळी अनामिकेने चिटकवायच्या आहेत. किंवा तुम्ही असं देखील करू शकता की तूप, हळद, कुंकू मिक्स करायचा आहे, याचा गंध तयार करून हा टिळा बघा गणपती बाप्पांच्या कपाळी लावायचा आहे आणि त्यानंतर अनामिकेने अक्षता चिटकवायच्या आहे. तरी असं केलं तरी चालणार आहे, कारण असं म्हटलं जातं की ह्या अक्षता जर गणपती बाप्पांच्या कपाळी चिटकल्या ना तरी आपली जी काही इच्छा आहे, अगदी कठीणातील कठीण जी काही तुमच्या मनात इच्छा आहे ती गणपती बाप्पांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने ती पूर्ण होते. आपल्या घरात सुख समृद्धी येते, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. अशा प्रकारे चिटकून झाल्यानंतर बघा ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या हा मंत्र म्हणत तुम्हाला गणपती बाप्पांना दुर्वांची माळ अर्पण करायची आहे. बघा पिवळ्या रंगाचा किंवा लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि तो धागा घेऊन तुम्ही 21 दुर्वांचे हार देखील बनवू शकता, बनवला तरी चालेल आणि हा अर्पण केला तरी चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रिय असलेलं जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे आणि नैवेद्यामध्ये फळे, मिठाई या गोष्टी तुम्ही अर्पण करायच्या आहे. त्याचबरोबर गूळ आणि धने याचा देखील नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. बघा थोडेसे धने घ्यायचे आहे आणि थोडा गूळ त्यांना अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर संकटनाशन स्तोत्र जे आहे ते देखील तुम्हाला म्हणायचं आहे. हे अत्यंत प्रभावी आणि गणपती बाप्पांचं आवडतं हे स्तोत्र आहे. स्वतः नारद मुनींनी सांगितलेलं आहे की जो कोणी हे स्तोत्र म्हणतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील जे काही संकट, दुःख जे आहे ते एका वर्षात बघा संकट दूर होत असतात. ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्या पूर्ण होत असतात.
तर बघा, तुम्हाला 21 वेळा जर म्हणता आलं तर अतिशय उत्तम, जर नाही तर किमान एक वेळा तरी संकटनाशन स्तोत्र जे आहे ते म्हणायचं आहे आणि त्यानंतर आरती करायची आहे. दररोज विधिवत नाही बघा पूजा करता नाही आली तरी काहीच हरकत नाही. फक्त रोज बघा तूप, हळद, अक्षदा ज्या आहेत त्याचा टिळा मात्र गणपती बाप्पांच्या कपाळी त्यांच्या मस्तकावर आवर्जून लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी ह्या दुर्वा आणि फुलं जे आहेत ती निर्मल्यात टाकून द्यायचे आहे. आणि हे धने आणि गुळ जो आहे तो बघा काय करायचं आहे, तुम्ही गूळ प्रसाद म्हणून घरातील सर्व व्यक्तींना द्यायचा आहे आणि धने जे आहे ते धने बघा तुम्हाला काय करायचं आहे, तसेच जे आहे ते धने 21 दिवस तसेच एका डब्यात साठवायचे आहेत आणि गूळ घरातील सर्वांना द्यायचा आहे. 21 दिवस पूर्ण झाल्यावर ते काही धने साठणार आहेत त्या धने त्यातील 5 धने लाल रंगाच्या कपड्यात तुम्हाला किंवा कागदात बांधून त्या तिजोरीत किंवा बघा तुम्ही कपाटात तिजोरीत ठेवू शकता किंवा तुमच्याजवळ पर्स असेल, पॉकेट असेल तर त्यामध्ये ठेवल्या तरी चालणार आहे. आणि बाकीचे जे काही धने आहेत ते तुम्ही स्वयंपाकात वापरू शकता. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही संकष्टी चतुर्थीपासून या उपायाला सुरुवात करा. तुमच्या कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल. त्याचबरोबर बघा तुम्हाला उपवास असो किंवा नसो तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी संकष्टी चतुर्थीला जर नाही करता आला तर कुठल्याही बुधवारपासून तुम्ही या उपायाला सुरुवात करू शकता. बघा, ह्या उपाय हे सेवा करण्यासाठी तुम्हाला फक्त जास्तीत जास्त 10 मिनिट लागणार आहे आणि वस्तू तूप, हळद आणि अक्षदा या 3 ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला लागणार आहेत. बघा, ही उपाय करून बघा तुम्हाला 100% त्याचं फळ जे आहे ते निश्चितच प्राप्त होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.